आता दहावा हप्ता जमा झाल्याचा मेसेज येत आहे. एप्रिलचा हप्ता मिळायला सुरुवात झाली आहे.
आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील.
नंदुरबारमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी महिलांची गर्दी झाली आहे. पैसे काढण्यासाठी पोस्ट ऑफिस समोर महिलांच्या रांगा लागल्या आहेत. आलेले पैसे काढण्यासाठी पोस्ट ऑफिस समोर महिलांनी गर्दी केली आहे. गर्दीची दृश्य आपण पाहतोय.
लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. आजपासून एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता खात्यात येण्यास सुरुवात झाली. आदिती तटकरे यांनी आदेश दिला. लाडक्या बहिणीला एप्रिलच्या हप्त्याबरोबर पंच्याहत्तर हजार रुपयाचं विशेष अनुदान जाहीर केलं आहे. महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून लाडक्या बहिणीला पंच्याहत्तर हजार रुपये विशेष अनुदान आता मिळणार आहे. अजित दादांनी केली घोषणा.
माझ्या बहिणींनो, पंच्याहत्तर हजार रुपये, जवळपास पाऊण लाख रुपये आदिती तटकरेचं डिपार्टमेंट म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री मिळून तुम्हाला देणार आहे, सरकार तुम्हाला देणार आहे. तुम्हाला अनुदान मिळतंय बहिणींनो.
महिलांना आर्थिकरित्या आणखी सक्षम करण्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपयाचं अनुदान देण्यात येणार आहे. एप्रिलच्या हप्त्याची सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, पण बऱ्याच बहिणींना अजूनही पैसे जमा झाले नाही. हे पैसे का जमा झाले नाही? पैसे न येण्याची पाच प्रमुख कारणं कोणती आहे, लगेच पाहून घ्या. कारण की एप्रिलच्या हप्त्यासाठी चार नवीन नियम लागू झालेले आहेत. हे चार नियम न पाळणाऱ्या बहिणीला पैसे अजिबात जमा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला एक काम अर्जंट करायचं आहे. नुसता मेसेजची वाट पाहून काहीच होणार नाही. कारण की काही बहिणीला आता फक्त पाचशे रुपये जमा होत आहे, तर काही बहिणीला पंधराशे, तर काही बहिणीला तेवीसशे तीस, तर काही बहिणीला डायरेक्ट तीन हजार रुपये जमा होत आहे, तर काही बहिणीला पंच्याहत्तर हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येत आहेत. अजित दादांनी दिली माहिती. एक बहिणीला हे पाच गिफ्ट मिळणार. काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. आता पहिलं गिफ्ट असणार आहे पहा, लाडक्या बहिणीला चोवीसशे नव्वद रुपये, तीन गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. एकदम तीन गॅस सिलेंडरचे पैसे देवाभाऊ म्हणा.